मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रूपाने ऑटो रिक्षा चालक मालक यांना न्याय मिळाला: शिवाजीराव माने. लातूर शहरामध्ये ऑटो रिक्षा चालक मालक सर्व संघटना यांच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार व्यक्त करण्याचा कार्यक्रम लातूर शहरातील मध्यवर्ती बसस्थानकासमोर घेण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख शिवाजीराव माने हे होते. महाराष्ट्रातून रिक्षा चालक मालक व इतर संघटनेच्या वतीनं ऑटो रिक्षा चालकाला दररोज 50 रुपये लावलेला दंड हा योग्य नव्हता आणि म्हणून महाराष्ट्रातून विविध संघटनेच्या माध्यमातून रिक्षा चालक मालक यांच्याकडून मुख्यमंत्र्यांपर्यंत हा विषय पोहोचला. तात्काळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अधिवेशनामध्ये ऑटोरिक्षा चालकाला दररोज होणारा 50 रुपयेचा दंडाला स्थगिती दिली. मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाचे आभार मानत असताना शिवसेना जिल्हाप्रमुख म्हणून माझा सत्कार केला म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्णयाचा हा सत्कार आहे, असे उद्गार शिवाजीराव माने यांनी काढले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.